मित्रांनो, मेथी आणि कारलं तुम्ही केलं का काहीतरी? खाल्लं का तुम्ही? नशीन खाल्लं ना तर प्लीज व्हिडिओ नक्की बघा, कारण मेथी आणि कारलं याचं कॉम्बिनेशन जर केलं ना तुम्ही म्हणसान काय कारलं खतरनाक बनते आहे ना. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे तुमचं तुमच्या आवडत्या किचनमध्ये. हाय हॅलो सगळ्यांना. तर चला आता आपण रेसिपी स्टार्ट करू. तर भावांनो बहिणींनो, एवढी खतरनाक भाजी होते ना हे कारलं आणि मेथी, एक नंबर भाजी होते, एक नंबर. ज्याला कारले आवडत नाहीत ना ते बी मस्त बोटं चाटून खातीन. आणि लहान लेकराचं तर मग तर टेन्शनच नाही. लहान लेकरं कसे हे करतात ना कारले बिरले खायले, तर ते बी मस्त आवडीनं खातील. तर बघू शकता मित्रांनो, अति मी अर्धा किलो कारले घेतले, मस्त हिरवे हिरवेगार कारले घेतले, मस्त स्वच्छ धुतले ते दोन पाण्यानं आहे ना. दोन पाण्यानं धुतल्यानंतर मस्त आपण याले मस्त बारीक स्लाईसमध्ये कट करू. पा मस्त काय हिरवे हिरवेगार मस्त ताजे ताजे कारले. तर कारले मस्त आपण कट करू, मस्त पतल्या पतल्या स्लाईस काटायचे त्याच्या, जाड्या जाड्या काटायचे नाही त्यांना, मस्त एकदम पतल्या पतल्या शेपमध्ये आपल्याला कारले कट करून घ्यायचे आहेत. तर तुम्ही कधीतरी खाल्लं होतं का मेथी आणि कारलं? तर प्लीज कमेंट करून सांगा. तुम्ही जर नवीन असाल आपल्या चॅनलवरती तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन जरूर दाबा, ताकी जो बी मी व्हिडिओ टाकेल ना तो तुमच्या मोबाईलमध्ये पय्यत पय्यत येऊन जाणार आहे मित्रांनो. तर चला आता रेसिपी स्टार्ट करू. तर हे बघू शकता असे मी कारले मस्त व्यवस्थित कापून घेतले. पहिले एक चमच हळद टाकली, एक चमच लाल मिरची पावडर टाकली, थोडंसं नमक टाकलं चवीनुसार आणि हे मस्त मिक्स करून घेऊ आपण आहे ना. चांगलं मस्त हातानं मिक्स करून घेऊ, ताकी जे बी मसाले असतील ना ते मस्त कारल्याला लागून जातील आहे ना. तर मित्रांनो हे असे मस्त मिक्स करून घेतले आपण, कारण जो मसाला आहे ना तो सगळा मसाला मस्त कारल्याले लागणार आहे. आणि हे ना कारले आता आपल्याला थोडा वेळ मसाला इसला काढेपर्यंत हे व्यवस्थित आपण सेट होऊ देऊ पंधरा वीस मिनिट. तोपर्यंत जे काही मसाले आहेत ते आपण बनवून घेऊ आहे ना. तर चला आता काय काय घेतलं मी याच्यासाठी पाहू आता आपण आहे ना. तर हे बघू शकता सात आठ मिरच्या घेतल्या मी, हिरव्या मिरच्या मस्त, एक मोठा अद्रकचा तुकडा घेतला, वीस ते पंचवीस मस्त पाकळ्या लसणाच्या घेतल्या, कढीपत्त्याचे पानं घेतले, थोडासा धनिया घेतला, तीन मस्त मोठमोठे कांदे घेतले. कांदा जास्त घ्या आहे ना, कांदा जर जास्त घेतला ना तर एक नंबर हे कारलं होऊन जाते. तर चला मित्रांनो आता आपण हे सगळं आहे ना मिरची, लसूण, अद्रक हे सगळं आपण मस्त मिक्सर काढून घेऊ मस्त बारीक आहे ना. तर आता लसण टाकू आणि थोडासा धनिया आणि घ्या मग मिक्स मिक्सीमधून मस्त घरघर घरघर फिरून मस्त बारीक करू. जास्त जाड नाही, जास्त बारीक नाही, व्यवस्थित मस्त मीडियम साईजमध्ये याची आपण चटणी आपण मस्त मिक्सरमध्ये काढून घेऊ. तर तुम्ही बघू शकता इथं ना मी कच्च्याच मिरच्या घेतल्या बरं, मिरच्या काही भाजल्या नाही काही नाही, कच्च्याच मिरच्या घेतल्या.
कच्च्या मिरच्याच घ्यायला लागतात याले. हां, तर बघू शकता मस्त मिक्सीमधून आता आपण फिरून घेतलेला आहे चटणी मस्त. तर मित्रांनो खरोखर ना एक नंबर एक नंबर हे भाजी बनते बरं. तुम्ही खरोखर ट्राय करा आणि तुम्ही जर कारलं जर खात नसाल तर तुम्ही बी कारलं खायला चालू करसान तुम्ही, अशी हे भाजी बनते एक नंबर बिलकुल. तर बघू शकता अशी मस्त बारीक चटणी मी काढून घेतली. तर चला आता मस्त शेंगदाणे भाजू. शेंगदाणे बी पाहिजेत बरं, शेंगदाणे जर लावले ना या भाजीले तर लय खतरनाक मस्त भाजी बनते, एकदम बिलकुल चविष्ट भन्नाट चव येते त्याले शेंगदाणे भाजले की. तर चला मस्त शेंगदाणे भाजू आपण, खरपूस शेंगदाणे मस्त भाजून घेऊ आपण, आहे ना. तर तर मित्रांनो तुम्ही हे भाजी कशी करता प्लीज कमेंट करून सांगा आहे ना भावांनो बहिणींनो की. तर मस्त शेंगदाणे असे खरपूस भाजून घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आणि मस्त थंड होऊ देऊ थोडा वेळ आणि याचे मस्त टक्कर आपण काढून घेऊ शेंगदाण्याचे. आणि शेंगदाण्याचं कूट मस्त काढून घेऊ, जास्त बारीक कूट काढा नाही लागत बरं, मस्त असं जाडसरच राहू द्या लागते. तुम्ही बघू शकता असं जाडसर राहू द्या लागते. चला मग आता मस्त कारल्याच्या भाजीला तडका देऊ. तर कढई ठेवली मी इथं, तीन ते चार चमच मी इथं तेल टाकलेलं आहे. तेलातनी मस्त जिरं टाकू, जिरं मस्त नाचू लागलं की मस्त कढीपत्ता टाकून देऊ. कढीपत्त्याचे पानं व्यवस्थित होऊ द्यायचे. आणि मग नंतर आपण जे कांदा कापला होता ना मस्त बारीक कट केलेला कांदा, तो कांदा आपण याच्यात टाकून देऊ. तर हे बघू शकता तुम्ही कांदा मी तीन कांदे घेतले होते मोठमोठे. तर कांदा जर जास्त घेतला ना तर भाजी ना हे लय भन्नाट होते, लय जबरदस्त होते आहे ना. तर मस्त कांदा आपण मस्त खरपूस भाजून घेऊ. त्यानंतर जे चटणी आपण काढली होती मिक्सरमधून ते टाकू. या चटणीतनी लसण, अद्रक आणि मिरची हे तिन्ही मिक्स केलेले आहेत. तर हे मस्त आपण चटणी व्यवस्थित होऊ देऊ. आणि नंतर मग एक चमच हळद टाकू, एक चमच मीठ टाकू, एक चमच मस्त किचन किंग मसाला टाकून मस्त व्यवस्थित मिक्स करून घेऊ आहे ना. तर बघू शकता सगळे आपले जे मसाले होते ते सगळे झाले. तर आत्ता याच्यात आपण मेथी टाकू. हे मेथी मस्त मी बारीक कट करून मस्त धुवून घेतलेली आहे. तर मेथी हे टाकू. मेथी टाकल्यानंतर हे शेंगदाणा कूट आपण टाकून देऊ आणि मस्त व्यवस्थित मिक्स करू सगळे मसाले. आणि थोड्या वेळ ना स्लो फ्लेमवर मस्त हे आपल्याला मसाले होऊ द्यायचे आहेत मस्त स्लो फ्लेमवर आहे ना. पाणी याच्यात अजिबात टाका नाही लागत, बिना पाण्यातच आपल्याला हे मस्त तेलात शिजू द्यायला लागतात कारले. तर बघू शकता असा वास सुटला होता ना, मस्त घमघम वास सुटला होता. हा भाजीचा वास आहे ना दोन तीन क्वार्टरमध्ये तर नक्की गेला असेल, माहीत आहे का, असा मस्त वास सुटला होता. तर आता हे कारले ना आपल्याला याच्यात टाकायचे आहेत. मसाला सगळा आपला व्यवस्थित झाला ना तर हे कारले आपल्याला त्याच्यात टाकून द्यायचे आहेत आणि मस्त मिक्स करून घ्यायचं. आणि स्लो फ्लेमवर आपल्याला हे कारले होऊ द्यायचे दहा ते पंधरा मिनिट. तर तुम्ही बघू शकता कारलं पा आपलं बिना पाण्याचं हे कारलं मस्त शिजून गेलं, तुम्ही बघू शकता. आणि काय भन्नाट चव झाली होती ना, हा एक नंबर बिलकुल. तर चला मग आता आपण सर्व करू. तर मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक जरूर करा, आहे ना. लाईक करा बुवा, कारण लय मेहनत लागते बरं, लय म्हणजे लय मेहनत लागते व्हिडिओ बनवायसाठी आणि व्हिडिओ एडिटिंग करायसाठी. तर तुम्ही ना लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा, एक सुंदरशी कमेंट करा. तुम्ही जर नवीन आपल्या चॅनलवरती असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, बेल आयकन जरूर दाबा, ताकी जे बी मी व्हिडिओ टाकील ना ते तुमच्या मोबाईलमध्ये पय्यत पय्यत येऊन जातील. तर बेल आयकन जरूर दाबा, आहे ना. तर काय एक नंबर भाजी झाली होती ना, अरे बापरे, कारला आणि मेथी, आहा हा काय कॉम्बिनेशन झालं होतं त्याचं ना, जबरदस्त. आणि तुम्ही नक्की ट्राय करून बघा, खरोखर ना भन्नाट अशी टेस्ट येते, भन्नाट बिलकुल. जे कोणी खाणारे नसतील ना ते बी बोटं चाकून खातील, एवढी हंड्रेड पर्सेंट गॅरंटी आहे ना. लई जबरदस्त कारल्याची भाजी झाली होती राव, जबरदस्त. तर मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहायसाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन जरूर दाबा, ताकी जे बी नोटिफिकेशन मी टाकीन ना ते तुम्हाला लवकरात लवकर येणार आहे ना. तर आजचा व्हिडिओ इथंच समाप्त करू, परत भेटू एका सुंदर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.